नमस्कार यूट्यूब फॅमिली, आजच्या ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जो समोर टेस्टर लागलेला दिसतोय तुम्हाला, टेस्टरमध्ये लाईट, तर त्यांच्या कस्टमरच्या बाथरूमचा जो मिक्सर आहे वॉटरचा, त्याला तो करंट दाखवतोय, पण तो करंट आहे लिकेज करंट, कारण त्यांच्या फ्लॅटमधली मेन अर्थिंग ओपन झालेली आहे. त्याने मला सकाळ सकाळीच फोन केला होता, कारण त्याला हलकासा थोडासा झटका बसला होता मित्रांनो, आणि असं शॉक बसणं बरोबर नाही, खूप रिस्की आहे, जीव जाऊ शकतो, तर काळजी घ्या. वॉटर गिझर वापरणार असाल तर प्रॉपर अर्थिंग पाहिजे, RCCB पण पाहिजे. त्यांचा RCCB पण खराब आहे, तो पण आपण रिप्लेस करणार आहोत, कारण की ह्या केसमध्ये RCCB trip झाला पाहिजे होता, पण तो झाला नाही. मग मी खाली आलो मीटर पॅनलला, त्यांचा 1004चा मीटर होता सिंगल फेजचा, आणि आपण त्यांची अर्थिंग वायर ट्रेस केल्याच्यानंतर आपल्याला बघूया काय सापडते ती. त्यांची अर्थिंग वायर ट्रेस करणं आपलं काम चालू आहे. ही त्यांची मेन सोसायटीची अर्थिंग आहे, जी आईची पट्टीला त्यांनी सर्व फ्लॅटची अर्थिंग कनेक्ट केलेली आहे. तर आपण असंच चला म्हणलं प्रत्येक अर्थिंग चेक करूया. तर त्यांची अर्थिंग ट्रेस केल्यानंतर मला लूज कॉन्टॅक्ट सापडला. मग त्यांची अर्थिंग तिथं कट केली आणि दुसऱ्या पट्टीला व्यवस्थित प्रॉपर कनेक्ट आणि जॉईंट मारून दिला. तर यूट्यूब फॅमिली, असं जर कोणाचं काम असेल पिंपरी चिंचवडमध्ये मला कॉल करा, कारण की electrical कामामध्ये चुकीला माफी नाही. काळजी घ्या, RCCB वापरा. आणि ही त्यांची मेन अर्थिंगला वरती जाऊन चेक केलं, कारण की त्याला पण टेस्टर लागत नाही, ह्याचा अर्थ आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. मग त्यांना मिक्सरमध्ये टेस्टर लावून दाखवला, तिथं पण टेस्टर लागत नाही. मी स्वतः माझा हात लावून दाखवला, तेव्हा त्यांना खात्री पटली. आणि छान असे ह्या कामाचे मी किती पैसे घेतले असते तर मला तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा.